गोवा येथे होणाऱ्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या दहाव्या महाअधिवेशनाला वणीचे शेकडो कार्यकर्ते रवाना. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांचा महाअधिवेशनात सहभाग. गोवा येथे आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या दहाव्या महाअधिवेशनासाठी वणी तालुक्यातून शेकडो ओबीसी कार्यकर्ते उत्साहात रवाना झाले. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यकर्त्यांचा जथ्था गोव्याकडे मार्गस्थ झाला असून या अधिवेशनात ओबीसी समाजाच्या विविध प्रश्नांवर चर्चा होणार आहे. या अधिवेशनात देशभरातून ओबीसी समाजाचे नेते, विचारवंत, कार्यकर्ते सहभागी होत असून आरक्षण, शैक्षणिक व आर्थिक विकास, राजकीय प्रतिनिधित्व यांसारख्या मुद्द्यांवर महत्त्वपूर्ण ठराव मांडले जाणार आहेत. विजय पिदुरकर यांनी निघण्यापूर्वी कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करत म्हणाले, ओबीसी समाजाच्या हक्कांसाठी आणि भविष्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत. या अधिवेशनातून संघटनेला नवे बळ मिळेल आणि पुढील लढ्याचे दिशा ठरवली जाईल. वणी परिसरातून मोठ्या संख्येने युवक आणि सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले असून गोव्यात होणाऱ्या या अधिवेशनात त्यांचा प्रभावी सहभाग अपेक्षित आहे.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर बबनरावजी तायवाडे, महासचिव सचिनभाऊ राजूरकर यांच्या मार्गदर्शनामध्ये मागील दहा वर्षापासून देशातील एका राज्यामध्ये राजधानीच्या ठिकाणी त्या त्या राज्यातील समाज बांधवांना एकत्रित करून अधिवेशनाच्या माध्यमातून ओबीसीच्या प्रमुख मागण्या या ठिकाणी अधिवेशनात मांडून ठराव घेतले जातात. यावर्षी सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसला गोवा येथे ओबीसीचे अधिवेशन होऊ घातलेल्या या अधिवेशनामध्ये आमच्या प्रामुख्याने मागण्या आहे, केंद्र सरकारने तात्काळ जातनिहाय जनगणना करावी, आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्केवरून हटवण्यात यावी, ओबीसीच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आरक्षण देण्यात यावे. केंद्रामध्ये महाराष्ट्र राज्याप्रमाणे केंद्रामध्ये सुद्धा ओबीसीचं स्वतंत्र मंत्रालय या ठिकाणी करण्यात यावं. चार मार्च दोन हजार एकवीसच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रद्द करण्यात आलेले ओबीसीचे स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षण पूर्ववत करण्यात, ते आजच आता सत्तावीस टक्के आरक्षण सर्वत्र लागू झालं. देशातील ओबीसींना लोकसंख्येच्या प्रमाणात सत्तावीस टक्के राजकीय आरक्षण लागू करण्यात ही मागणी आमची आता पूर्ण झालेली आहे. तेरा सप्टेंबर दोन हजार सतरापासून क्रिमिलेयरची मर्यादा जी साडेआठ लाख रुपये आहे ती वाढवून या ठिकाणी देण्यात यावी.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुका स्तरावर ओबीसीचे वसतिगृह या ठिकाणी निर्माण करण्यात आहे. विद्यमानमध्ये जिल्हा स्तरावर या ठिकाणी वसतिगृहाला मान्यता दिलेली आहे. महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार या ठिकाणी देण्यात यावा. ओबीसी प्रवर्गातील शेतकरी शेतमजुरांना वयाच्या साठ वर्षानंतर पाच हजार रुपये दरमहा या ठिकाणी पेन्शन लागू करण्यात यावे. शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळ, अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ या धर्तीवर इतर मागास आर्थिक विकास महामंडळाला ॲडव्होकेट जनार्दन पाटील यांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं. याशिवाय रोजगार, शिक्षण, उद्योग, व्यवसाय विविध क्षेत्रामध्ये या देशामध्ये ओबीसी पासष्ट टक्के समाज असताना इंग्रजाच्या काळातील एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेनुसार बावन्न टक्के आज ती लोकसंख्या वाढलेली आहे. त्यानंतर दर दहा वर्षांनी होणारी जनगणना या ठिकाणी अजूनही झाली नाही. ज्या जनगणना झाल्या त्याची आकडेवारी अजूनही या ठिकाणी जाहीर केली नाही. आत्ताच देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी ओबीसीची जनगणना यावेळेस करण्यात येईल अशी घोषणा केली. त्या जनगणने लवकरात लवकर करून ओबीसीला सर्व क्षेत्रामध्ये हक्काचा वाटा कसा मिळेल हेही सुद्धा आमची या ठिकाणी प्रामुख्याने मागणी आहे. ओबीसी अधिवेशनाकरता वणी येथून राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आम्ही या ठिकाणून चाळीस लोक गोवा येथे जाणार आहोत.